हरिनाम फिरता अखंड ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि त्या सोहळ्याची सांगता, त्याची तारीखही ठरली, मला वाटतं बारा मार्च ते एकोणीस मार्च शेलूला तो कार्यक्रम आहे. आणि तो कोण्या मालकाचा नाही, कोण्या एकट्याचा नाही, आपल्या सर्वांचा कार्यक्रम आहे. आणि ते कार्यक्रमाचं नियोजन झालेलं आहे. फक्त तिथं पारायणाला बसायचं आहे आपल्याला. एकवीस हजार लोक पारायणाला बसतील असा तिथं संकल्प आहे. मानवत तालुक्यात झाला, आता सेलू तालुक्याचा नंबर आहे. मला वाटतं डाके गुरुजीने तुम्हाला सांगितलं असेल, रामायणामधून तुम्ही ऐकलंच आहे, क्लिप क्लिप आपण सर्वांनी पाहिली. सर्वात मोठा सोहळा भव्य आणि दिव्य शिल्ल होणार आहे. आणि खरं सांगू का, भाग्य आपलं हे आहे, सेलू तालुक्यामध्ये वाई बोधचा पहिला नंबर आहे तिथं. कारण सुरुवात सेलू तालुक्याची कुठून झाली? वाई बोतवून. आणि इथून तो पारायण सोहळा सुरू झाला बोतवरून. या बोटच्या मंडळीनं ती पालखी पायी आणली मानवतून, बिगर चपलाची उन्हाळ्यात, बरोबर आहे का? आणि तिथून तो सोहळा सुरू झाला, बोत, वाई, पिंपळगाव. सांगितलं असेल तुम्हाला की तिथं असा सोहळा होणार आहे. पहिल्याच दिवशी ज्ञानोबरायाच्या पादुका आळंदीहून ज्या पंढरपूरला जातात सोहळ्यात, त्याच पादुका हेलिकॉप्टरनं आपल्या शेलूला पहिल्यांदा यायला लागले इतिहासात, पहिल्यांदा हेलिकॉप्टरनं. आणि त्या पादुकांचं आपल्याला शेलूमध्ये मिरवणूक काढायची, ती बी सामान्य मिरवणूक नाही. ज्ञानोबरायाला सातशे पन्नास वर्ष झाले जन्माला येऊन, म्हणून सांगितलं असं तुम्हाला सातशे पन्नास तुळशीवाल्या, सातशे पन्नास फेट्यावाले, सातशे पन्नास छोट्या छोट्या मुली, सातशे पन्नास विनेकरी, सातशे पन्नास मृदंगावाले. आता ही सर्व प्रचारिक मंडळी आहे, आमचे गजानन महाराज, माऊली महाराज, विष्णू महाराज, ही सर्व प्रचारक मंडळी, आपण सर्व प्रचार आपण करत आहे सर्वजण. आणि सगळ्या आमंत्रण आहे त्या कार्यक्रमाचं, कारण तो वैयक्तिक कोणाचा नाही, तो कोणाचा आहे? सर्वांचा कार्यक्रम आहे. आणि सगळी प्रचारक मंडळी सर्वांना तिथं यायचंय, सगळ्याचा सन्मान होणार आहे. आणि तिथं त्या पादुकाची मिरवणूक होणार आहे. सगळ्यात पुढं सातशे पन्नास झेंड्यावाले, सातशे पन्नास तुळशीवाल्या महिला, सातशे पन्नास विनेकरी, सातशे पन्नास पकोदावाले, सातशे पन्नास असे फेटेवाले बाबा. का यानं आतापर्यंत आपली संस्कृती जपून ठेवली म्हणून त्या सातशे पन्नास फेटेवाले म्हाताऱ्याचा सन्मान होणार आहे, म्हणून त्यांचं तिथं पूजन होणार. सातशे पन्नास ज्ञानेश्वर नावाची माणसं, त्यांचं पूजन होणार आहे. पण माळकरी असली पाहिजे, तसं काय नाही. तिथे होते ना आल्यावर. हा, तिथं होणार, तिथे गेलं माळकरी होणारच ना ते, कारण ज्ञानेश्वर बरेच आहेत, पण <laughs> आहे का नाही, माळी नाही तर असं तिथे गेले होते माळकरी ते. असे माळकरी सातशे पन्नास माणसं, सातशे पन्नास ज्ञानेश्वरी नावाच्या मुली, त्यांचा तिथं कन्या सन्मान म्हणून त्यांचं कन्यापूजन तिथं होणार आहे. असे सातशे पन्नास सातशे पन्नास सातशे पन्नास रांग लागणार आणि संपूर्ण शेलूमधून मिरवणूक निघणार. तुम्ही म्हणता महाराज तुम्ही इनेकरी सांगितले, फेट्यावाले सांगितले, तुळशीवाल्या सांगितल्या, झेंडेकरी, भजनी, आमचा नंबर कुठे आहे? तुमचा नंबर हा सगळ्याच्या मागं आपला हळू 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 असं सगळ्याचा नंबर तिथं लागणार आहे. सगळ्यांना तिथं यायचंय.
डोळ्याचं पारणं फिटणारा कार्यक्रम आहे. सर्वांनी त्या कार्यक्रमाला बारा मार्च ते एकोणीस मार्च ही तारीख डोक्यात ठेवायची आणि होईल तेवढे सर्वांनी तिथं पारायणाला बसण्याचा प्रयत्न करायचा. संकल्प एकवीस हजार पारायण मंडळी आपल्याला तिथं बसवायची. पण जे हा जेवायला हे बरं का, हा हे महत्वाचं आहे, काही असं का नसो, हे महत्वाचं आहे का नाही? हा सातशे पन्नास पदार्थ तिथं खायला येतं. आपण पाहिले का सातशे पन्नास आतापर्यंत? कोणी पाहिले नसते एवढे सातशे पन्नास पदार्थ तिथं नुसते खायला येत खाला. म्हणून किमान पारायणाला पारायणाला होईन का नाही होईन, पण किमान
मिरची भजी घेतलीत गावकऱ्यांनी आपल्या. मिरची भजी घेतलीत गावकऱ्यांनी.
मिरची भजी आपल्या वाईकडे का?
घेतली.
वा टाळी वाजा वाईकर मंडळी करता. हा मिरची भज्याचा आयटम तसं वाईकडे. बबनराव कुठे गेले? भजे चांगले करा. मिरची भज्याचा आयटम आपल्या वाईकडे आहे. एवढा सोहळा होणारे सर्वांच्या सोहळ्याला यायचंय. तरुण मंडळी, ज्येष्ठ मंडळी, गावातील सर्वच सप्ताह कमिटी मंडळ, सर्व मंडळीचे कोटी कोटी धन्यवाद या सप्ताहासाठी. आमचे नारायण दादा.